नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे Ajit Pawar यांच्या संदर्भात. अजित पवारांविरोधात भाजपामध्येच नाराजी आहे का हा सवाल उपस्थित होतोय, कारण महायुतीमध्ये तिसऱ्या पक्षाची गरज नाही अशी मागणी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी केलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळे महायुतीला फटका बसला. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांचे आमदार जिथे आहेत तिथे देखील भाजपा आणि शिवसेनेच्या उमेदवाराला बळ मिळालं नाही असं वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. माढा, सोलापूर, दिंडोरी, मावळ या मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या आमदारांनी काम केलं नसल्याचं आरोप भाजपाकडून केला जातोय. तर कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये Ajit Pawar यांच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जाण्याची सूत्रांकडून माहिती मिळते. सोमवारी पुण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आणि भाजपाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळे फटका बसला असल्याची चर्चा झाल्याची माहिती मिळते. अजित पवारांच्या विरोधात भाजपामध्ये नाराजी आहे का हा सवाल उपस्थित होतोय, कारण महायुतीमध्ये तिसऱ्या पक्षाची गरज नाही असं वरिष्ठ नेत्यांचं, भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळे महायुतीला फटका बसला असं भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय भाजपा च्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे Ajit Pawar यांची राष्ट्रवादीमुळे महायुतीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसला आणि त्यामुळे महायुतीमध्ये तिसऱ्या पक्षाची खरं तर गरज म्हणणं आहे, याबाबत काय माहिती आहे रोहन?
जान्हवी, खरं तर गेल्या काही दिवसांपासून हा वाद पाहायला मिळतोय आणि याचं सत्र जे आहे ते आता कालच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीमध्ये देखील पाहायला मिळालं.
जी
काल पुण्यातील मोतीबागेमध्ये देखील अशा प्रकारची एक बैठक जी आहे भाजपची आणि संघाची बोलावली होती. त्यामध्ये भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी सहभागी झाले होते, काही आमदार मंत्री देखील सहभागी झाले होते. त्यांनी देखील याच्यावरती जी आहे ती चर्चा केल्याची माहिती सध्या मिळते. त्याचबरोबर काही मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे अजित पवारांचे जे आहेत ते आमदार आहेत, तरी देखील भाजपला जिथे फटका बसल्याचे चित्र जे आहे ते
जी,
कारण का मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांबद्दलची नाराजी जी आहे ती लोकांमध्ये होती आणि जरी राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांसोबत नेते आले, आमदार आले, तरी कार्यकर्ते जे आहेत ते आमदारांसोबतचे, नेत्यांसोबतचे ते आले नाहीत आणि त्यामुळे जो आहे तो महायुतीला आणि शिंदेंना आणि भाजपला अशा प्रकारचा फटका जो आहे तो बसल्याचं चित्र पाहायला मिळते.
जी
अशा प्रकारची नाराजी जी आहे ती भाजपच्या अंतर्गत गोटामध्ये सुरू आहे. त्यामुळे भाजपला आता आणि शिंदे गटाला जे आहे ते उपमुख्यमंत्री Ajit Pawar नकोसे झालेत का, हा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे.
जी
आज भाजपची दिल्लीमध्ये कोर कमिटीची बैठक पार पडते आणि या बैठकीमध्ये देखील जे आहे ते अशा प्रकारचं मत जे आहे ते केलं जाऊ शकतं अशा प्रकारची शंका सध्या उपस्थित होते.
जी जी रोहन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
मोठ्या घडामोडी ज्या आहेत.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, भाजपाच्या मनामध्ये Ajit Pawar आणि राष्ट्रवादी विरोधात नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महायुतीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीमुळे फटका बसला असं त्यांचं म्हणणं आहे, याबाबत काय माहिती?
RSSच्या एका मॅगझिनमध्ये, ऑर्गनायझर या मॅगझिनमध्ये राष्ट्रवादी संदर्भात जो प्रश्न जे आहे उपस्थित करण्यात आला होता आणि त्यानंतर अंतर्गत जे महायुतीमधलं वाद आहे ते जे एकूणच धुसफूस आहे ते आता समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर भाजपमधला एक गटाला राष्ट्रवादी नको आहे का अशा पद्धतीचे प्रश्न आता जे आहे ते कुठेतरी उपस्थित होताना बघायला मिळतोय.
जी
कारण बॅक ऑफ the camera काही आमदार बोलत आहेत की राष्ट्रवादीला घेतल्यामुळे राज्यामध्ये काहीही फायदा झाला नाही.
जी
एक त्याचं उदाहरण म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये 4 आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, पण या चारही मतदारसंघामध्ये भाजपला पाहिजे तसं लीड मिळू शकलेलं नाहीये. आणि किंबहुना जे दिंडोरी असेल, कळवण असेल, हे जे 2 विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे 50 ते 60 हजारहून पेक्षा जास्त जे लीड आहे ते एकूणच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जे उमेदवाराला मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे.
जी
त्यामुळे एकूणच या सगळ्या अनुषंगाने आता कुठेतरी भाजपमधला एक गट जो आहे तो राष्ट्रवादीवरती नाराज असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय किंवा अशा पद्धतीच्या चर्चा आहेत.
जी
आणि या संदर्भात आणि इतर काही मुद्द्यांवरती आज दिल्लीमध्ये कोर कमिटीची बैठक आहे, त्याही कोर कमिटीच्या बैठकीमध्ये काही या संदर्भात चर्चा जी होईल का आणि आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत ते राष्ट्रवादीला घेऊन लढायचं की फक्त शिवसेना भाजप युतीमध्ये लढायचं, खरं तर याही संदर्भात चर्चा होईल अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीत आणि आगामी काळात नेमकं महाराष्ट्रामध्ये काय होतं हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी जी अगदीच धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर यानंतर सोलापूरहून अरुण बाबर हे आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अरुण, आपण पाहतोय की राष्ट्रवादीच्या जिथे जिथे शिंदे गटाच्या किंवा म्हणजे शिवसेनेच्या आणि जिथे जिथे भाजपाच्या जागा आहेत तिथे राष्ट्रवादीमुळे बळ मिळालेलं नाहीये तिथल्या उमेदवाराला असं भाजपा नेत्यांचं म्हणणं आहे. तशी काल मीटिंग झाली, या मीटिंगमध्ये देखील अशाच पद्धतीने चर्चा झाल्यात, याबाबत काय माहिती आहे?
जान्हवी, नक्कीच बघितलं तर हे बाब जरा खरी आहे.
जी
कारण का तर एकेकाळी सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जात होता. त्यानंतर ज्यावेळेस लोकसभाची निवडणूक सुरू झाली, यामध्ये सोलापूरमध्ये जे प्रणिती शिंदे यांना जवळपास 74,000 मतांचं मताधिक्य मिळालं. जवळपास राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत यशवंत माने म्हणून, तर त्यांच्या मतदारसंघातून जवळपास 63,000 मतं ह्या प्रणिती शिंदेला मिळाले आणि त्यामुळे कुठेतरी राम सातपुते हे पिछाडीवर राहिले. तसंच एकंदरच जर पाहिलं तर माढा मतदारसंघाची ही बाब अशीच आहे. माढा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी जवळपास 2 लाखाचं लीड हे रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना देतो म्हणाले होते, पण जवळपास 53,000चं मतदान हे रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालेलं पाहायला मिळालं.
जी
त्यामुळं ज्या ठिकाणी राष्ट्रवादी Ajit Pawar गटाची ताकद आहे त्या ठिकाणी जवळपास एकंदरच महाराष्ट्रभर पाहिलं तर कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादीची मदत भाजप आणि शिंदे सेनेला झालेली दिसत नाही.
जी
त्यामुळेच ज्या राज्यभर आज चर्चा जी सुरू आहे ते Ajit Pawar गटाला घ्यायचं का नाही शंका आहे. जान्हवी.
जी अगदीच. धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.